नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ती खूप हेल्दी आहे. जे लोक डाईट करतात त्यांच्यासाठी तर अप्रतिम असणार आहे. तर मित्रांनो, येथे मी ना डाईटसाठी एक चाट बनवलेली आहे आणि एक सिंपल असे बटाट्याचे चिले बनवलेले आहे आणि त्या चिल्यापासूनच आपण छान असं एक चाट बनवणार आहोत. तर मित्रांनो, ही रेसिपी सर्वांसाठी खूप अप्रतिम असणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी जे डाईट करतात त्यांच्यासाठी तर फार उपयुक्त असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे एक बाऊल घेतलेला आहे. तर आता आपण आलू चाटचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही वाटीने आपण मेजरमेंट करू शकता. अर्धी वाटी येथे बेसन पीठ घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि त्यामध्ये थोडीशी मेथीची भाजी ॲड केलेली आहे. तर मित्रांनो, मेथीची भाजी पूर्णतः ऑप्शनल आहे, फक्त याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालू शकतात. मी चवीसाठी मेथीची भाजी ॲड केलेली आहे. तर मित्रांनो, 2 वाटी गव्हाचं पीठ आहे, तर मी 3 बटाटे घेतलेले आहे. तर यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. तर मसाल्यांमध्ये मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, आमचूर पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण मिश्रण आता मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी चवीपुरती सेंधा नमक पण ॲड केलेलं आहे. आता हे संपूर्ण पीठ पाणी न घालता मळायचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये घ्यावयाची काळजी, पाणी जसं जसं लागेल अगदी थोडं थोडं आपण याच्यात ॲड करणार आहे, कारण की हे पीठ आपल्याला शक्यतो बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि बटाट्यामध्ये पण पाणीचं थोडेफार प्रमाण असतं, त्यामुळे या पिठामध्ये पाणी शक्यतो लागत नाही. तरीही मी थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळणार आहे. तर अगदी कमी पाणी लागतं, तुम्हाला सांगायचं झालं तर अर्ध्या वाटीला पण कमी पाणी याच्यामध्ये लागतं. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया. तर मित्रांनो, आपलं पीठ छान असं मळल्या गेलेलं आहे. तर आता याच्या हातावर छान असे गोळे करायचे आणि याला असं चपटं करायचं आणि थापून घ्यायचं. तर ही प्रोसेस आहे मित्रांनो, आपल्याला लाटायची गरज नाही, काही नाही. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही हाताला थोडंसं पाणी लावू शकता. तर मी तुम्हाला दाखवते, थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि हे थापून घ्यायचं. जे नवीन मुलं आहे त्यांच्यासाठी मी हे हाताला पाणी लावून दाखवलेलं आहे, पण शक्यतो हाताला पाणी लावायची पण गरज नसते, फक्त पीठ घ्यायचं आणि थापून घ्यायचं, छोट्या छोट्या टिक्कीसारखं याला करून घ्यायचं. तशा पद्धतीने ही प्रोसेस असते. चला आता पुढे दाखवते. तर मित्रांनो, तवा छान गरम झालेला आहे. यावर थोडंसं तेल टाकायचं. जे लोक हेल्दीसाठी बनवणार असेल त्यांच्यासाठी मी सांगून देते की थोडंसं तेल टाकायचं आणि तुमच्या हिशोबाने तुम्ही याला फ्राय करून घ्यायचं. तर मी इथं थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवणार आहे, कारण की मला हे घरातल्या लोकांना मुलांसाठी द्यायचं आहे, तर त्यांना थोडं कुरकुरीत हवं आहे, त्यासाठी मी थोड्या प्रमाणामध्ये तेलाचं प्रमाण वाढवते. तर जे लोक हेल्दी खात असेल त्यांच्यासाठी आणखी कमी तेल तुम्ही इथे वापरू शकतात. तर मित्रांनो, हातावर मी थापून घेतलेला आहे हे थालीपीठसारखं आणि याला आता आपण इन्स्टंट असल्यामुळे आपण याला जास्त काही प्रोसेस करत नसतो, तर ते लक्षात घ्यायचं. हातावर थापायचं आणि छान असं फ्राय करायचं. तयार आहे आपले इन्स्टंट बटाट्याचा चिला. तर आता या चिल्यापासून आपण चाट रेसिपी तयार करणार आहोत. चला तर पुढे दाखवतेच. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, यामध्ये संपूर्ण चिली मी ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण चिल्यांवर छान असं आहे ना गोड दही ॲड करणार आहोत. तर यामध्ये मी थोडीशी साखर ॲड केलेली आहे आणि छान असं सिंपल असं गोड दही करून घेतलेलं होतं. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही साखर इथे स्किपही करू शकतात. तर मी इथे सिंपल अशा पद्धतीने दही सगळीकडे स्प्रेड करून घेणार आहे. आता यावर आपल्याला छान असं चाटसारखं बनवायचं आहे, त्यामुळे धने जिरेची पूड ॲड केलेली आहे, सेंधा नमक ॲड केलेला आहे. त्यानंतर काळी मिरी ॲड करणार आहोत, लाल तिखट ॲड करणार आहोत आणि पुन्हा एकदा सेंधा नमक ॲड करणार आहोत. तर मित्रांनो, इथे मी काळी मिरी, लाल तिखट, धने जिरे पावडर आणि सेंधा नमक ॲड केलेला आहे. तर अशा पद्धतीने छान असे तयार झालेली आहे आणि यावर आपण 0 नंबर शेव किंवा मी इथे आलू शेव ॲड केलेली आहे. तर मित्रांनो, आलू चाट करतोय तर आलू शेवच मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर तयार आहे मित्रांनो आपले आलू चिल्यापासून आलू चाट. ते एकदम अतिशय हेल्दी आणि टेस्टी हे झालेले आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हालाही नक्की आवडेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.